महाराजाला 16 सहस्र गोपिका होत्या, है की नाही? मग समर्थ कसा परमेश्वर? काही माणसाला काही काही आता सोमठाणाच्या पाटील होते, त्यांना 5 बायका होत्या. हा, पूर्वी लोक 2 बायका 3 बायका असं तर संसार होताच ना. पण श्रीकृष्ण महाराजाला 16 सहस्र गोपिका होत्या. आणि मग रुक्मिणीला सुद्धा असा संदेह पडला होता की म्हणले मी जशी देवाची पत्नी आहे तसे 16 सहस्र देवाच्या पत्न्या आहेत. आणि इतका असून देव 16 सहस्र भोगून नारी खातो लोण्याचा गोळा. आणि काय सांगू तुम्हाला, देवाला तिसरा डोळा. म्हणजे 16 सहस्र भोगून नारी बाल ब्रह्मचारी, 16 सहस्र भोगून नारी बाल ब्रह्मचारी गोपाल कृष्ण हे अजिबात आहे म्हणले. तिला सुद्धा प्रश्न पडला होता, बाल ब्रह्मचारी कसं, मी देवाची पत्नी, 16 सहस्र देवाच्या गोपिका, आणि बाल ब्रह्मचारी देवाला कसं म्हणतात? मग म्हणले असा संदेह त्या रुक्मिणीला पडला होता. मग देवाने काय सांगितलं, म्हणले तू काय कर रुक्मिणी, म्हणले पलीकडे समुद्राच्या काठावर पलीकडे दुर्वास ऋषी बसलेले आहेत तपश्चर्या करत, तप करत, आणि ते 16 खंडी अन्न खातात म्हणले, आणि निरंकार म्हणतात, निरुपाशी म्हणतात म्हणले. 16 खंडी अन्न खाऊन पलीकडच्या काठावर दुर्वास ऋषी तपश्चर्याला बसलेले आहेत आणि एवढं अन्न खाऊन ते उपाशी आहेत, निरंकार आहेत, अन्न घेतलेलं नाही. आणि म्हणले आता समुद्र आडवा आहे, मी जाऊ कसं? तू असंच म्हण म्हणले की 16 खंडी अन्न खाऊन जर दुर्वास ऋषी उपवासी असतील तर समुद्रामध्ये वाट दे. मग ती पूजेचं ताट घेतलं, काही गोपिका घेतल्या, सख्या घेतल्या, संघ लवाजमा घेतला. आता राजाची पत्नी म्हणल्या, श्री चक्रवर्ती राजाची पत्नी श्रीकृष्ण महाराजाची. आणि मग ती गेली आणि त्या समुद्राच्या काठीवर जाऊन असं म्हणली, हे समुद्रा, म्हणले पलीकडच्या काठावर दुर्वास ऋषी आहेत आणि ते 16 खंडी अन्न खाऊन जर उपवासी असतील तर समुद्रामध्ये वाट दे, मला वाट दे. असं म्हटल्यानंतर समुद्र दोभाग झाला. रुक्मिणी गेली, पूजा अर्चा केली, आतिथ्य सत्कार केला, आतिथ्य केलं आणि आतिथ्य केलं आणि आतिथ्य केल्यानंतर मग आता परतीच्या प्रवासाला लागली. मग परतीच्या प्रवासाला आता जाताना असं म्हटल्यावर गेली, आता येताना ती म्हणली दुर्वास ऋषीला म्हणते मी जाऊ कसं? मग दुर्वास ऋषी म्हणतात तू आली कशी? असं असं म्हटलं मी आले. आता असं म्हणले ते म्हणले हॅलो बोला, नाही नाही, हा बरं किती वाजेपर्यंत येता? बरं थोडं लवकर निघा जरा.
हो हो या. हो, दोघं जण आहेत आम्ही. हां, बरं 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 बरं, बदल करू, जाऊ दे. हो, मी एकटाच आहे, एकटाच आहे, एकटाच आहे. हो ते, हो हो, करतो मी फोन पुन्हा उद्या सकाळी. हो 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 हो. मग दुर्वास ऋषीने अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं, म्हणजे 16 सहस्र भोगणारी श्रीकृष्ण जर बालब्रह्मचारी असतील तर समुद्रामध्ये वाटते. म्हणजे अशा प्रकारे ती गेली आणि असं म्हटले, समुद्र दोभाग झाला, पुन्हा रुक्मिणी द्वारकेमध्ये आली, महालामध्ये आली, म्हणजे संदेह तिचा फिटला. तर हा तर्क सिद्धांत आपण मानव, संदेह म्हणजे तुम्ही सांगावं आम्ही ऐकावं, आहे की नाही? आपण प्रथम काय म्हणलं, परमेश्वर निर्विव निराकार आहे. हा, आता आपण देह धरतो तर कोणाचं देह आहे? जीवाचं देह आहे का हे? नाही, हे प्रपंचाचं देह आहे. जीव नुसता मधू आहे, हवा आहे मधी किंवा या देहामध्ये जीव कसा आहे? वार आहे. वार देहातून जीव निघून गेला, शरीर पडतंय तसंच. म्हणजे प्रपंचाचं दिसतंय ते, हे ज्या प्रपंच दिसतो याचं देह नटलेलं आहे, तसं परमेश्वराचं देह ही माया झालेली आहे, देवता झालेली आहे. परमेश्वर देहामध्ये नाही, म्हणजे देह नाही परमेश्वराचं, ते स्वरूप त्या ठिकाणी परमेश्वराचं आहे. देवाने स्वरूप त्या मायेच्या देहामध्ये टाकलेलं आहे. सगळं खेळ हा मायेचा आहे, विकार हा मायेचा आहे, भोग हा मायेचा आहे, खाणं हे मायेचं आहे, न खाणं हे मायेचं आहे. परमेश्वर अलिप्त आहे, तृप्त काम आहे. हा अजन्मा जन्माशी आला, अजन्मा म्हणजे त्याला जन्मच नाही. जन्माशी आला म्हणजे माया जन्माला आली आणि त्या मायेच्या जन्माच्या कोळीमध्ये परमेश्वराने आपलं स्वरूप टाकलं. देह जन्माला आलं, जीवाने आपलं स्वरूप देहामध्ये टाकलं. जीवाला सुद्धा जन्म नाही, जीव सुद्धा नित्य आहे, परमेश्वर सुद्धा नित्य आहे. नित्य पदार्थ, चार नित्य पदार्थ आहे, याच्यामध्ये बदल होतो पण नाश होऊ शकत नाही. प्रपंच असे ते दिसे, दिसे ते नासे. आज दिसते उद्या नाही, 4 महिने पीक येते 4 महिन्याला आणि पुन्हा नाहीस होऊन जात. तसं हे शरीर आपल्याला आज दिसतंय आणि काळाच्या दाढेमध्ये शरीर गेलं की नष्ट होऊन जात, काहीच दिसत नाही. म्हणून परमेश्वर हा त्या मायेच्या खोळीमध्ये परमेश्वराने आपलं स्वरूप टाकलेलं आहे, स्वरूप मिसळलेलं आहे. परमेश्वराचं देह नाही, जीवाचं देह नाही आणि जीवाचं देह नाही, परमेश्वराचं देह नाही, तर परमेश्वराला भोग कुठून येतील, विकार कुठून येतील?
जे काही केलं ते मायेने केलं. 16 सहस्र गोपिका भोगल्या त्या मायेने भोगल्या, पदार्थ खाल्ले ते मायेने खाल्ले. तो तृप्त काम परमेश्वर, तिथं कशाला पदार्थाची गोडीच नाही तिथं त्या ठिकाणी. म्हणून अशा प्रकारे हा सिद्धांत परमेश्वर समर्थवाद आहे आणि सामर्थ्याचा विभू आहे, म्हणूनच तो परमेश्वर सामर्थ्याचा विभू आहे. बाकी देवतेच्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण परमेश्वराच्या ठिकाणी नाही. विष्णूला आम्ही कृष्ण मानत नाही, कृष्णाला आम्ही विष्णू मानत नाही. विष्णू हा देवता आहे आणि विष्णू हा परमेश्वराच्या वेगळा आहे. म्हणजे कैलास वैकुंठ, कैलासीचा महादेव, वैकुंठाचा विष्णू आणि सत्यलोकाचा ब्रह्मा, या तीन ठिकाणचे तीन आहे. आणि त्याही वरचा परब्रह्म परमेश्वर गोपाल कृष्ण आहे. म्हणून गोपाल कृष्णाचं जे कार्य आहे ते विष्णूचं कार्य नाही. कारण तुकाराम गाथ्यामध्ये एक अभंग आलेला आहे, नको वैकुंठीचा वास असे तया सुखानास. वैकुंठीचा वास आम्हाला नको, ते सुख संपणार आहे, ते सुख टिकणार नाही. काय मोक्ष आहे विष्णुपाशी, पण त्या मोक्षाला मर्यादा आहे. आणि परमेश्वराचा मोक्ष हा नित्य म्हणजे न संपणार आहे. ज्याला मोक्ष म्हणजे ईश्वर प्राप्ती किंवा ज्याला मुक्ती ज्याला म्हणतो, ती मुक्ती म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातून जीव मुक्त झाला, पुन्हा त्याला जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये येणे नाही. आणि देवताच्या ज्या मुक्ती सांगितलेल्या आहे त्या देवताच्या मुक्ती नाशिवंत आहे, संपणाऱ्या आहे. आणि फळ संपल्यावर पुण्याची पावटी सरे सवेच येती येऊ लागती माघारी. पुण्याची पावटी सरली, त्यांचा मर्यादा संपली, पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये आपल्याला पडावं लागतं, आपल्याला राहावं लागतं. अशा प्रकारे त्या देवतेची प्राप्ती आहे आणि परमेश्वराची प्राप्ती आहे. म्हणून परमेश्वर समजून घेताना त्याचं तत्वज्ञान हे समजून घेतलं पाहिजे. आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती नोर्जुन मामुपेते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. ब्रह्मा विष्णू महादेव यांचे फळ नाशणारे आहेत, संपणारे आहेत आणि माझं फळ हे नित्य आहे अर्जुना. आ ब्रह्मभुवना लोका पुनरा मामुपेते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. माझी भक्ती केली तर पुन्हा जन्म मरणाला तू येणार नाहीस, तुला जन्म मरणाचा फेरा लागणार नाही, तो डाग तुला लागणार नाही, असं भगवंतांनी त्या गीतेमध्ये सांगितलेलं आहे. मय्या अध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम. हे अर्जुना, माझ्या अध्यक्षतेखाली, मया अध्यक्षेन प्रकृती, प्रकृती म्हणजे माया, सुयते सचराचरम म्हणजे चराचर सृष्टीची रचना करते, हे ब्रह्मांड रचना करते माझ्या आज्ञेने. मी अध्यक्ष आहे, मी राजा आहे, या सृष्टीचा मी राजा आहे आणि माझ्या संमतीने, माझ्या सूचनेने माया ही चराचर विश्वाची रचना करते. मग कुणी जसं आता परमेश्वराने मोक्ष सांगितलेला आहे, पण सगळ्याला मोक्षाचा आचार होत नाही. मग कोणी देवतेच्या फळाला जाते, कोणी मनुष्याच्या फळाला जाते. ज्याचं त्याचं जसं जसं कर्मफळ जोडलं तसं ते कर्मफळाला जातात. आणि ईश्वर प्राप्तीला क्रिया पूर्ण ते ईश्वर प्राप्तीला कोणी जाते. पण ईश्वर प्राप्तीला क्रिया ही पुरण्यासाठी त्याला तशाच पद्धतीचं आचरण, तशाच पद्धतीचं ज्ञान आणि तशाच पद्धतीचा आचार त्याच्याकडून होणं अपेक्षित आहे. म्हणून असा हा सिद्धांत परमेश्वराने आमच्यासमोर ठेवलेला आहे. अर्जुनाला सांगितलेला आहे, पांडवाला सांगितलेला आहे, हिमांचल पर्वताला जा तुम्ही आता आणि संन्यासी व्हा आणि कळयुग लागलेला आहे, कळयुगामध्ये राहू नका. आणि परमेश्वराची आज्ञा म्हणून त्यांनी राज्याचा त्याग करून त्या हिमांचल पर्वताला गेलेला आहे आणि संन्यास अंगीकारलेला आहे, संन्यास स्वीकारलेला आहे. म्हणून ते संन्यासी झाले आणि संन्यासी झाले म्हणजे देवाचे झाले, देवाचे झाले आणि म्हणून देवाने त्यांना जवळ केलं. दुःख दिलं पण दुःखामध्ये सहाय्य केलं. दुःखामध्ये परमेश्वर त्यांच्या पाठीराखी होते आणि म्हणून परमेश्वर ईश्वराने त्यांना सहाय्य केलं. आणि असं हा सिद्धांत परमेश्वराने स्थापित केलेला आहे. एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम, एको देवो देवकी पुत्र एव, एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापेक्यम तस्य देवस्य शिवा. एकच परमेश्वर आहे आणि मंत्र एकच आहे आणि तुम्हाला उद्धारून जाण्यासाठी त्याचे एकच दास्य आहे आणि भूतलावर एकच ग्रंथ आहे, तो म्हणजे भगवद्गीता ग्रंथ. अशा प्रकारे तत्वज्ञान भगवंताने श्री आपल्या गीतेमध्ये सांगितलेलं आहे आणि त्या गीतेला आपण सन्मुख होऊन त्या गीतेची आज्ञा पालन करून आपण त्या गीतेच्या ज्ञानाधारे वर्तन करावं, गीतेचा आचार आचरावा, गीतेचं तत्वज्ञान अवगत करावं. परंपरेने गुरुच्या आचार्याने किंवा आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा रस्ता पायंडा पाडून दिलेला आहे. सन्मार्गावर चालावं, अनेकाचं अंतकरण राखावं, अनेकाची मनातली इच्छा पूर्ण करावी. म्हणून हे परमभाग्य आहे, परमश्रेय आहे. आपल्यापासून अनेकाला सुख देणं झालं तर द्यावं, पण दुःख देऊ नये. कारण दुःख म्हणजे पाप, पापातो नरक. त्याचं अंतकरण जळालं तर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि ते दोष आपल्याला भोगावं लागतात, फेडावं लागतात. फेडल्याशिवाय त्याचा नाश नाही. म्हणून जेवढं आपल्याला सुखी करता येईल तेवढं सुखी करावं, पण कोणाला दुःखी करू नये. हा सिद्धांत भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे आणि भगवान shrichakrdhar स्वामींनी सुद्धा आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. अशा प्रकारचं तत्वज्ञान या ठिकाणी आपल्यासमोर थोडक्यात मध्ये ठेवलं. आपला वेळ संपलेला आहे.